राजमाता जिजाऊ साहेब जयंती भाषण. वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते, म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान माझी सदैव झुकते, मान माझी सदैव झुकते. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या वर्गमित्र आणि मैत्रिणींनो, आज 12 जानेवारी जिजाऊ जयंती. आपण त्यांची जयंती प्रत्येक वर्षी साजरी करीत असतो. जिजाऊ कोण होत्या हे इथे बसलेल्या प्रत्येकास माहीत असले तरी मला पुन्हा पुन्हा सांगावेसे वाटते, ज्यांच्या विचारांनी संपूर्ण महाराष्ट्र घडला असे स्वराज्य निर्माते, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. वयाच्या अवघ्या 32व्या वर्षी निधड्या छातीने मृत्यूशी झुंज देणारे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज आणि ज्यांनी या महान पुरुषांना घडवलं, स्वराज्य निर्मितीची व ते राखण्याची प्रेरणा दिली, अशा आदर्श माता म्हणजेच राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब होय. अशा या महान महामानवांना आणि त्यांनी केलेल्या कार्याला माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. आई ही जगातली सर्वात महान योद्धा आहे. आई म्हणजे प्रेम, आपुलकी, त्याग, जिद्द, प्रेरणा, संयम आणि सामर्थ्य यांचा संगम. आणि या सर्व गुणांचा संगम म्हणजे जिजाबाई शहाजीराजे भोसले होय. तू तलवारीची धार, तू अन्यायावर वार, तू तलवारीची धार, तू अन्यायावर वार, शतकानुशतकांच्या लाचारीवर तू वज्राचा प्रहार, शतकानुशतकांच्या लाचारीवर तू वज्राचा प्रहार. जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1598मध्ये बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे लखोजीराव जाधव व म्हाळसाबाई यांच्या पोटी झाला. अत्यंत तेजस्वी असणारी ही कन्या मैदानी खेळ, युद्धकला, राजनीती, घोडदौड, तलवारबाजी या सर्व कलांमध्ये वडील आणि काकांच्या छत्रछायेत पारंगत झाली. पुढे त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. जिजाऊंना लहानपणापासूनच अन्यायाची चीड होती.
अनेक मुस्लिम सत्ता त्या काळात महाराष्ट्रात धुमाकूळ घालून जनतेला लुटत होत्या. त्याविरुद्ध ब्र शब्द काढायचीही हिंमत कोणामध्ये नव्हती. अशा बिकट परिस्थितीत जिजाऊंनी स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहिले आणि अखेर तो दिवस उजाडला. 19 फेब्रुवारी 1630 रोजी मासाहेब जिजाऊंच्या पोटी बाळशिवबांचा जन्म झाला. बाळराजांना त्या लहानपणापासूनच रामायण आणि महाभारतातील शौर्याच्या कथा सांगत. हिंदवी स्वराज्य स्थापनेचे बाळकडू शिवरायांना मासाहेबांकडूनच मिळाले होते. कुठल्याही मातेला पुत्रमोहापेक्षा काहीही प्रिय नसते, परंतु मासाहेबांनी असा विचार कधीही केला नाही. रयतेसाठी सुखाचे स्वराज्य निर्माण करण्यात जिजाऊंचे योगदान फार मोठे आहे. फक्त मुस्लिम सत्तापासून संरक्षण एवढेच नव्हे, तर न्यायनिवाड्याची कामे, नेतृत्व कौशल्य आणि मुत्सद्दीपणा हे गुणसुद्धा त्यांनी शिवरायांच्या अंगी रुजविले. स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जडणघडणीतही जिजाऊंचा मोलाचा वाटा होता. आपण म्हणतो, राजे पुन्हा जन्माला या, परंतु त्यासाठी काळजावर दगड ठेवून शिवबा घडविणाऱ्या मासाहेब आधी घडवाव्या लागतील. समाजहिताचा प्रथम विचार करणाऱ्या मासाहेबांची आज प्रत्येक घरी गरज आहे. शिवराय आग्र्याच्या कैदेत असताना जिजाऊंनी उतार वयातही स्वराज्याची जबाबदारी कौशल्याने निभावून नेली. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक व हिंदवी स्वराज्याची स्थापना पाहून राज्याभिषेकानंतर 12 दिवसांनी 17 जून 1674ला त्यांनी स्वतंत्र हिंदवी स्वराज्यात शेवटचा श्वास घेतला. शेवटी एवढेच म्हणेन, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवराय नि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्य ठेवा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे. महाराष्ट्राच्याच नव्हे, संपूर्ण भारताच्या इतिहासाला कलाटणी देणाऱ्या स्वराज्य जननी मासाहेब जिजाऊंना शतशः नमन करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Rajesh Giri teach या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.